माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले.
माढा मतदारसंघातील आमदार अभिजीत पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न मांडून आवाज उठवला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दिनांक सोळा जुलै रोजी महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासनाने काढलेल्या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्यात मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी राज्य शासनाने रु चारशे एकोणपन्नास पॉईंट सहा लाखांचा निधी मंजूर केला आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सदर निधी दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांच्या एक हजार नऊशे शहात्तर पॉईंट सदुसष्ट हेक्टर क्षेत्रासाठी मंजूर करण्यात आला असून लाभार्थ्यांच्या थेट खात्यात डीबीटी प्रणालीद्वारे रक्कम जमा केली जाणार आहे. या निर्णयामागे आमदार अभिजीत पाटील यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि शासन दरबारी प्रभावी मागणी महत्त्वाची ठरली. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनी वेळोवेळी विभागीय आयुक्त आणि महसूल विभागाकडे पाठपुरावा करून प्रशासनाच्या लक्षातही गरज आणून दिली. या निधीमुळे सोलापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले.